मगाशी मी भ्रष्टाचारी लोकांचा उल्लेख केला, त्याचे नव्वद नेते जवळपास आता संख्या वाढली आहे, कारण की जेव्हापासून अजितदादा त्यांच्यासोबत गेलेले आहेत ती संख्या वाढली आहे. साधारणतः दीडशे लोक असतील महाराष्ट्रातले जे भ्रष्ट आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे की ते भ्रष्ट आहेत, पण ते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. कृपाशंकर सिंग हे काँग्रेसचे नेते, त्यांच्यावर खूप गरळ ओकली गेली कारण की ते भ्रष्ट आहेत. नितीश राणे, अर्जुन खोतकर, शिवेंद्र राजे भोसले, नारायण राणे, हर्षवर्धन पाटील, छगन भुजबळ, विजय गावित, भावना गवळी असे जवळपास दीडशे नावं आहेत ज्यांना भाजपने भ्रष्ट असूनही आपल्यासोबत घेतलेला आहे. महाराष्ट्रामधली परिस्थिती अशी आहे, तुम्ही भ्रष्टाचारी असाल तर एकदा भाजपमध्ये जा किंवा एकनाथ शिंदे सोबत जा. इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये कदाचित न्यायालयांमधील काही न्यायाधीश सुद्धा सहभागी आहेत अशी शंका आपल्याला आहे. त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाने की इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दलचा डेटा द्या आम्हाला, पण तो सरकारने त्यांना दिला नाही. अपारदर्शकता आणि गंभीर असंतुलन अशा पद्धतीने सरकार सुरू आहे. माझी तब्येत आता बरी नाही, ताप पण आहे, त्यामध्ये काही नवीन नाही. आम्ही ते पहिल्यांदा अनुभवलं की एका गाडीत आपण बसलेलो आणि लोक बॉनेटवर चढतात, टपावर चढतात, शाई फेकतात, अंडे फोडतात, त्यानंतर काचा फोडण्याचा प्रयत्न करतात आणि मागून फायटर मारून काच फोडतात, त्यातून काठ्या घुसवतात आणि जखमी करण्याचा दुसऱ्यांना प्रयत्न करतात. आणि दुर्दैवाची गोष्ट असते की याच्यामध्ये पोलीस सहभागी आहेत. काँग्रेसनी किंवा काँग्रेसमध्ये सुद्धा काही लोक भ्रष्टाचारी होते, आपल्याला माहिती आहे. काँग्रेस विरुद्ध आम्ही अनेकदा बोललेलो आहे. विश्वंभर मी असेल, निखिल वागळेंनी जेव्हा आजचा सवाल सुरू केला तेव्हा आम्ही काँग्रेसच्या कामाचं विश्लेषण करताना त्यांना विरोध केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध केलेला आहे. शिवसेना मूळची जी आहे बाळासाहेब ठाकरे असतानाची, तेव्हा सुद्धा त्याचं विश्लेषण करून त्याला विरोध केलेला आहे. पण या लोकांनी कधी आमच्यावर हमले केले नाही, कारण की लोकशाहीचं तत्व त्यांच्यामध्ये जिवंत होतं. आज भारतीय जनता पक्ष त्यांचे नेते इतके असंतुलित आहेत की त्यांना आपलं विश्लेषणच मान्य नाही. त्यामुळे आमच्यावरचा हमला नाही, आपण पाहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये अराजक माजलेला आहे.